पडशीला पडशीला खाली पडशीला आहे, खाली पडशीला.
हळू हळू जावा तिथनं.
अरे खाली पडशीला. अरे अरे राहू दे मला, अरे राहू दे मला, कशाला द्या जा. हा लावा. हं, कुठे गेलं चंडुकलं? कुठे गेलं? अरे बाबा झाले.
अगं बाई, मला दिला नाहीस कार्तिक तू. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
सगळे सगळे रांगेत आले.
होय, जावा, पडशीला तिथनं. आदिराज फिराय गेलाय. हळू जावा, हळू जावा. हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेआठ. अजून आमचा स्वयंपाक चालू आहे, पुरणपोळी करायची आहे आज संक्रांतीच्या. सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आजचा दिवस तुम्हाला छान मस्त आनंदात जावो ही स्वामीचरणी आजची प्रार्थना असेल. मस्त आदोडीने पण आमच्या काळा ड्रेस घालून बसलाय. आदू, सगळ्यांना शुभेच्छा द्या मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हा.
कालचा व्लॉग आला नाही कारण काल पण खूप धावपळ झाली, सगळं आवरायचं होतं, त्यामुळे काल पॉसिबल नाही झालं. पण आज म्हणल्या बघूया, आता वेळ भेटायला आहे, पोळ्या करायला तर ते झालेले आहेत ऑलमोस्ट, एखादी पोळी राहिलेली आहे, आवरायला लागलं, किचनमध्ये आहेत त्या. तिकडे बघू शकता आज कोण आलेलं आहे, सुधा मावशी आलेले आहेत, त्यांना थांबवून घेतलेलं आहे. जाऊ नका मुला, पुरणपोळी खाऊन जावा म्हणून थांबवून घेतलेलं आहे. तर त्यांच्याकडनं आज आपण दुसरं काहीतरी जाणून घेऊया की भोगीची भाजी का करतात. काल तर काय मला मला स्वतःलाच माहीत होतं, तर मी तुम्हाला काय सांगणार आहे, पण त्यांना जुन्या माणसांना माहीत असतं का करतात, त्यामुळे त्यांच्याकडनं ऐकून घेऊया आपण भोगीची भाजी का करतात, कशासाठी करतात, संक्रांतीचं महत्त्व काय आहे, काळीच कपडे का घालतात, ते त्यांच्याकडनं ऐकूया. हां
संक्रांतीला थंडी असते आणि वर्षातून एकदा बाजरीची भाकरी तीळ लावून केली जाते आणि त्या निमित्तानं आपण सगळी खाऊ शकतो एकत्र येऊन.
हां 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 हो ना हां
उष्ण असते ते बाजरी आणि भाकरी गोडवा मिळण्यासाठी आपण ते खाऊ शकतो.
हम्म. हां हां
बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी आवडी हा त्याच्यात सगळं मिक्स क त्यात ते सगळ्यांना गोडवा मिळावा, सगळे आनंदात खावं, सगळे एकत्र येऊन सवासणीची वाटायचं ते परंपरा असते.
भोगीची भाजी. हां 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 हां
गाजर, कांद्याची पात, हळदी कुंकू लावून दही, राळ्याचा भात तो वर्षातून एकदाच खाल्ला जातो.
होय, गाजर, कांद्याची पात, हां हां होय,
परत कधी आधीमध्ये आपण करतो का?
नाही करत.
नाही. ह्या वर्षी केलं की पुढच्या वर्षीच आपण करत असतोय ते.
होय.
आणि आवडीनं खायचं. दही भात सगळं पोटात जाते, लहान मुलांना द्यायचं, पौष्टिक असते हे सगळं.
हम्म.
भाजी भाकरी त्याच दिवशी चांगलं लागतं, दुसऱ्या दिवशी चांगलं नाही लागत.
दुसऱ्या दिवशी आणि आणि दुसऱ्या दिवशी त्या भाकरीचं तोंड पण बघायचं ना?
बघायचं नसते सवासण्याने सवासण्याने.
का बरं? का बरं?
काय माहित प्रथाच आहे ती, झाकून ठेवायचं.
होय ना? दुसऱ्या
हा, आम्ही खाल्लं तर चालते, पण सुवासनीने बघायचं नाही, ते तोंड झाकून ठेवलं जाते.
काय माहित, मी लय दिवसापासून ऐकते की त्या बाजरीच्या भाकरीचं दुसऱ्या दिवशी तोंड बघायचं नसतंय.
हा, झाकून ठेवलं जाते ते. हा, ते असं झाकून ठेवलं जाते ते.
हो ना?
हा, आणि मग पुरणपोळी का करतात?
हम्म.
आपल्याला सगळ्यांना गोडवा मिळाव, सगळे एकत्र याव.
हम्म.
मग पुरणपोळी नको, एकत्र यायला नको आधिराज.
<laughs> आज रात्र आमच्या काय दुसरंच चाललंय.
नको, उठून पळून झालं, नको म्हणते ते.
जा- मी जातो उठून, तुमचं मी काय तर करा तिकडं. आदर बाबू गेला उठून.
खावा नाही बसा, होय की नाही आजी?
त्याला पण दोन पोळी चालले, आदराची पण दोन पोळी खाल्लाय.
होय, दूध पोळी त्याला पण चारायची, लहान बाळांना पण पौष्टिक असते.
हम्म. हम्म.
बाजरीचे मलिदा पण करून दिला तर चालते. गूळ वेलदोडे त्याच्यात घालून लहान बाळांना बाजरीचा मलिदा किंवा गव्हाची चपाती जाड करून त्याचा मलिदा करून द्यायचं.
हा.
एकच खाऊन बाळ कंटाळते ना, तसं मलिदा पण करून दिला तर चालतोय.
होय.
वेलदोडे, साखर नाही, गुळ घालायचा, वेलदो साखर घालायची नाही जास्त.
हम्म.
जेवढे गुळाचे पदार्थ आहेत तेवढे लहान बाळांना द्यायचं खायला.
चांगले.
हम्म, चांगले असतात लहान बाळांना.
हम्म.
गुळाचे पदार्थ करून द्यायचं, मलिदा करून द्यायचं, चपातीचा द्यायचं, बाजरीचा द्यायचं. आता ह्या थंडीच्या दिवसात बाजरी खायची, चांगली असते.
चांगले असते ना?
उष्ण, हा उष्ण असत्या.
होय, उष्ण असते.
सगळे बाजरीचे पदार्थ खायचे.
आता भाज्या पण आपल्याला ह्याच दिवसात भेटतात आहे का नाही?
पुरी भेटतात, हा, सगळ्या एकत्र भाज्या करून आणि छान लागतात.
एकत्र ह्याच दिवसात भेटतात, परत नाही भेटत.
हा, परत
मग वाटाण्याच्या शेंगा जरी आता नंतर कुठे परत भेटतात.
हा ढाळे मिळत नाहीत.
है ना, हरभऱ्याची नंतर ना काय त्याचं हेच करतात ना, डाळीच करतात.
काय हा, होय, मग डाळच करतात त्याची. आता ओलं कुठं मिळतंय?
हा, मला नाही भेटत.
सगळे ओले पदार्थ मिळतात. आणि ह्याच दिवसात सगळं धान्य पण नवीन नवीन असते ना, मग ते सगळं घालून मिक्स छान होत्या भाजी.
होय. होय, छान झालं होतं आमची पण कालची भाजी.
त्यासाठी ते सहन केलेले आहे. पूर्वीपासून ही परंपरा चालू आहे.
हो ना.
होय, पूर्वीपासून परंपरा चालू आहे ही अशी सगळीजण.
आणि तिळ तिळाचं मगाशी काय म्हणतात ते तिळगुळ घेताना?
हा, तीळ घ्या गुळ घ्या, तिळा इतके काय, तीळ घ्या गुळ घ्या, तिळा इतकी माया, गुळा इतकं गोड बोला.
हा.
हा, तीळ घ्या, आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका, असं म्हणायचं.
<laughs> का भांडू नका. <laughs>
तीळ घ्या गुळ घ्या, तिळा इतकी माया, गुळा इतकं गोड बोला, असं म्हणायचं.
हम्म.
आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका, असं म्हणायचं.
<laughs>
हे का नाही?
हम्म. बघा बाई.
कोणतर बघणार म्हणते, काय काम नाही का ही वहिनी आणि ही करत बस म्हणून.
हा, थांबा. त्यांच्या काळात त्यांनी काय म्हणतात कोडी भरपूर सांगत होत्या त्याला त्यांच्या म्हणजे काय म्हणतात तुम्ही, काय म्हणतात त्याला?
हुमन हुमान हुमान.
हुमन हुमन म्हणतात म्हणे त्यांच्या काळात त्यांनी, आता आपल्या काळात त्याला कोडी म्हणतात.
<laughs> हं,
पण त्यांच्या काळात ते भरपूर घालायचे म्हणे. त्यांच्याकडनं ऐकूया आणि त्याची उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या, सांगा.
होय. सात समुद्राच्या पलीकडं रामान टाकली गादी.
हम्म. हा.
सात समुद्राच्या रा- पलीकडं रामान टाकली गादी, भिजत्या खरं वाळत नाही.
हा. हा. काय आहे? मला पण नाही माहिती. <laughs>
येतंय मला लय.
होय, दुसरं सांगा आता आणि ते आपल्याला कमेंट बॉक्समध्ये उत्तर ते भेटतील.
हा.
सांगा तुम्ही.
होय.
होय.
हा. आणि हरण पळते, दूध गळते.
हम्म.
हे तर येतंय का?
हरण हरण पळतंय दूध गळतंय.
हा.
नाही येत.
नाही. मी सांगू उत्तर त्याच काय सांगाय?
नाही, उत्तर तुम्ही सांगू नका, उत्तर ते सांगतात नंतर नाही येते ते उत्तर.
होय.
हा.
हा. दोन्ही उत्तर साल.
हा.
आणि आधी होती साळी भोळी, मग लेली हिरवी चोळी.
हा.
आधी होती साळी भोळी, मग लेली हिरवी चोळी, मग आली रंगाला आणि हात लावू दे ना अंगाला.
हा. अय्यो, <laughs> काय मला एका बी उत्तर येत नाही.
येत नाही.
नाही बाई येत, अवघड आहे सगळं. एखादं पण उत्तर येणार, पण तुम्ही सांगा नक्की.
मी नंतर तुला सगळं उत्तर सांगतो ते.
हा, अजून सांगा.
हम्म. शिड्या शिड्या बत्तीस शिड्या, शिड्या शिड्या बत्तीस शिड्या, मग हाताला येणार बोंबल भाड्या.
हा. हा. हा.
चित्र ओळखते का तुला? नाहीच ओळखत.
नाही हो, लय अवघड आहे ते.
नाही.
एक पण ओळखे ना मला.
आणि परत सूप भरला हया, सूप भरला हया आणि त्यात एक रुपया.
हा.
ओळखा, ती सोपं आहे की ओळखतंय तुला सोपं.
सूप भरला या.
नाही आणि त्यात एक रुपया.
ते आधी पण तुम्ही सांगितलं होतं, त्याचं उत्तर पण सांगितलं होतं खरं, आता मीच विसरले त्याचं उत्तर काय आहे.
होय. होय. म्हणून ते प्रश्नापेक्षा उत्तर लक्षात ठेवायचं असते येऊ मनाचं.
ना.
हा, सूप भरला हया त्यात एक रुपया.
मला एकाचही उत्तर आलेलं नाही. त्यांनी एवढं चार पाच पोळी सांगितल्यात, मला एकाचही उत्तर आलेलं नाहीये. <laughs> की नाही.
होय.
पहिला असं सांगायची करायचं, आता काय नाही राहिलेलं थोडं तसलं.
हा, आता ते कोण सांगत बी नाही आणि कोण ऐकत बी नाही.
काय ऐकत पण नाही जरा.
आणि काळ्या रानात हत्ती मेला.
हम्म.
का- हा, काळ्या रानात हत्ती मेला आणि काळी सोडून त्याचा बोका नेला.
काळ्या रानात हत्ती मेला. हा. हा.
हा, काळ्या रानात हत्ती मेला, काळी सोडून बोका नेला. ही पण सोपं आहे.
काय माहित नाही बाई मला.
आमची सासू ते सांगत बसायचं, आम्ही ऐकत बसायचं.
होय ना.
हम्म. तुला एक बी ह्याचं उत्तर येणार नाही.
हं.
आणि दोघे सख्खे भाऊ असतात.
हा.
दोघे सख्खे भाऊ असतात आणि जवळ शेजारीच राहतात.
हम्म. हम्म.
खरं त्याची त्याला ओळख नसते आणि त्याची त्याला ओळख नसते. ही काय असेल सांग तुम्हाला?
चप्पल. मग.
दोघे सख्खे भाऊ आहेत पण जवळच राहतात, पण त्या भावाची त्या भावाला ओळख नाही आणि त्या भावाची त्या भावाला ओळख नाही सांग.
हम्म. ह्या.
होय. एवढं सोपं आहे, आपल्या सगळ्यांना आहे ते.
कान. मग.
जवळच आलीस कानाच्या.
डोळे.
हा, एक उत्तर सांगितले, डोळे.
एखाद्या प्रश्नाचं एका प्रश्नाचं उत्तर आलं नाही मला.
हा, डोळे.
डोळे.
डोळे बरोबर सांगितले, कारण बघ की इकडच इकडं दिसते आणि इकडच इकडं दिसते.
होय. होय, बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही का नाही? आपल्या घरी पाहुणे आले
हम्म. हम्म.
आपल्या घरी पाहुणे आले तीन.
हम्म.
तीन पाहुणे आपल्या घरी आले, त्यापैकी एक गेला आत आणि दोन राहिले बाहेर. येताना तीन पाहुणे आले आपल्या घरी, दोन राहिले बाहेरच आणि एक गेला आत.
हम्म. हम्म.
हे सोपंच आहे उत्तर, पटकन येते तुला.
हम्म. नाही बा, मला काय येत नाही बाई. <laughs> ये ना बाई मला काय.
हा, आता सांगितली चप्पल, मग एक जात आत आणि दोन बाहेरात नाही चप्पल.
हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे. चप्पल
आता तूच उत्तर सांगितलीस की.
अवघड आहे, येत नाहीत काय काय प्रश्नाची उत्तर.
या. आणि झाडावर झरा.
झाडावर
झरा. ही पण सोपी सोपीच आहेत ग. झाडावर झरा.
नारळ.
हा, आलं की.
नारळ नारळ.
असं विचार करायचं, असं झाड असं काय असेल, लगेच सांगायचं नाही, थोडा वेळ आपण विचार करायचा.
झाडावर झरा. नारळ नारळ.
हा,
आले बाबा एखादं तरी प्रश्नाचे उत्तर.
दोन आली उत्तर तुला.
होय ना.
हा, आणि परत
Come, the chairman's waiting in the boardroom. Mister Chairman, this is Caroline Tan and her team from D B S.
बघ, वडील हिरवा,
हम्म.
S and P is currently one of the
आई लाल
हम्म.
in the touchscreen industry.
आणि पोरं काळी.
But with demand for smart devices
पोरं काय पान खाऊचं पान.
Bruce has shepherded further expansion.
खायचं ओळखतंय तुला.
The key component of our
हे कलिंगड.
हा, असं आठवायचं.
कलिंगड कलिंगड.
आता व्हिडिओ करायलाच नाही तर तू दुसरी एक सांगितलं.
वगैरे आता सगळे झालेलं आहे आमचं. अजून पण पुरणपोळी चाललेलं आहे, खाल्लेलं आहे छान आवडीने. मटण नाही पण पुरण पाणी पुरणपोळी छान मस्त आवडीने खातो तो. खाल्लेला इकडे बघू शकता, पसारा मांडून ठेवलाय. खेळत तर एकाबरोबर पण नाही आहे. सगळं तोडून मोडून फोडून टाकायचं आहे. दाखवतो तुम्हाला. याचं एक चाक पाठीमागचं त्यांनी तोडून टाकलेलं आहे. अजून काय, त्या हेलिकॉप्टरचे पंख कुठं गायब आहेत. ही गाडी ही गाडी आता घेतलं त्याला फोडून टाकलाय आपटून. अजून काय, या मिकीचं नाक काढून टाकलाय, या बावल्याचा हात तोडून टाकलाय. असलं का तर काम चालू असतं आमच्या आजराचं. एकाही खेळण्यानं नीट खेळत नाही बाबा. आता ते फेकून जोरात द्या फेकून. खरंच असं काय म्हणतात दिवस आमचा असा हॅक्टिक दिवस असतो खरंच सांगायला गेलं तर. दम लागतोय बोलताना पण. <laughs> खरंच की काल पण मला खरंच खूप इच्छा होती तुम्हाला सगळं काही दाखवायची, पण होतं असं की गडबडीत सगळं आवरायचं पटापट, कारण ह्या बाबामुळे सगळं काही मला शूट करता येत नाही. कारण शूट करायचं म्हणजे त्याला भरपूर वेळ लागतो, तेवढा तेवढा पाहिजे तेवढा वेळ लागतो. काही गोष्टी अशा असतात की त्यांना वेळ दिल्याशिवाय त्या प्रॉपर होत नाहीत. तसंच आहे, त्यामुळं सगळं पटापटापटा आवरलं मी. जेवढं शॉर्टमध्ये टाकता येईल तेवढं मी टाकलं होतं. मोठा काय लाँग व्हिडिओ करायला तेवढा टाईम नव्हता आणि खूप गडबड झाली काल, त्याच्यामुळे कालचा व्हिडिओ आला नाही. मग सकाळी पण तेच होतं आमचं पुरणपोळीचा काय म्हणतात हे घाट म्हणल्यावर तुम्हाला पण माहीतच असेल त्याचा किती ताप असतो आणि किती काय काय करावं लागतं. मग सगळं आवरून वगैरे ठेवलं. सकाळचा वेगळा स्वयंपाक होता, संध्याकाळचा आम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता. त्यामुळे सगळं आवरायला बराच वेळ लागला. आत्ती आल्यानंतर पोळा लाटायला लागल्यानंतर ना मग आम्हाला काय म्हणतात टाईम भेटला थोडंसं बोलायला.
ते पण आता पप्पा, माझं जेवण झालेलं आहे, त्याचे पप्पा जेवायला लागलेले आहेत. एकाने घ्यायचं, एकाने जेवायचं, असं आमचं चालू असते. नाहीतर आम्ही लगेच बाहेरची वाट धरतो. हो, तर चला, आजचा दिवस तुम्हाला छान मस्त आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना असेल आजची. सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री.